एक लोकप्रतिनिधी संपूर्ण मतदारसंघामध्ये त्याचा नंबर, त्या त्या व्यक्तीला व्हॉट्सअपवर मॅसेज आणि 2 मिनटात लगेच समोरच्या व्यक्तीचं, सामान्य माणसाचं काम एका लोकप्रतिनिधीमधून 2च मिनटात आणि पूर्ण होतं. मित्रांनो, असा एकमेव आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एकमेव खासदार आहे. सध्या त्याची सर्वीकडे चर्चा चालू आहे. असे खासदार म्हणजे ओमराजे निंबाळकर, धाराशिवचे खासदार आहे. सध्या धाराशिवमध्ये नदीला पूर आलेला आहे आणि त्या नदीमधून स्वतःची जीवाची पर्वा न करता स्वतःची संपूर्ण टीम घेऊन त्या नदीच्या पात्रामध्ये उतरून सामान्य शेतकऱ्याचं जीवन वाचवणं आणि सामान्य माणसाला कसं संकटातून दूर करणं. एक फोन, सामान्य माणसाचा एक फोन, शेतकऱ्याचा एक फोन, सर्वसामान्य व्यक्तीचा एक फोन, कष्ट मजुरी करणाऱ्याचा एक फोन, म्हणजे समोरून व्यक्ती कोण बोलतो, फक्त आपल्या मतदारसंघातला व्यक्ती आहे आणि त्याचा फोन आला आणि आपलं कर्तव्य आहे त्या एकाच निष्ठेने लगेच धावून जाणारा संपूर्ण महाराष्ट्रात मला तरी वैयक्तिक वाटतं असा खासदार पुन्हा होणार नाही आणि भेटणार पण नाही आपल्या सर्व सर्वांना. कारण की आमच्या मतदारसंघामध्ये कमीत कमी 70% मतदार यादीतले जे नावं आहे त्या लोकांना माहिती पण नसेल की आमच्या शिर्डीचा मतदारसंघाचा खासदार कोण आहे. आणि एकदा इलेक्शन झालं की पुन्हा बघायलासुद्धा भेटलेला नाही आमचा खासदार आम्हाला आमच्या गावात कुठं आहे. नंबर आणि समस्या दूरच आहे, समस्याचा पाडा तर काय सांगू शकत नाही. आणि 70% लोकांना जर माहिती नसेल आमच्या मतदारसंघातला खासदार नाही, भाग्य आहे धाराशिवची जनता, तुम्ही असा खासदार निवडून दिला की तो जगाच्या पाठीवर तुमच्या धाराशिवचं नाव नेत आहे आणि तुमच्या प्रत्येक संकटामागं उभा राहत आहे. असा लोकप्रतिनिधी पुन्हा होणे नाही. तर वाईट वाटतं आम्ही शिर्डी मतदारसंघामधून की आमचा खासदार आम्हाला कुठल्याही संकटात तर कामं येईन का नाही काय सांगता नाही येणार कधी संकट आल्यावर. पण 70% जनतेला तर नक्कीच माहिती आहे की आमचा खासदार कोण आहे, हे काय नाव सांगू शकत नाही. आणि जर खरंच तुम्हाला माहीत असेल आपल्या खासदाराचे गेलेल्या 2.5 वर्षामध्ये काय काय काम केलेलं आहे तर कमेंटमध्ये सांगा आपल्या खासदाराने आपल्यासाठी शिर्डी मतदारसंघासाठी काय काय काम केलेलं आहे, 6 तालुक्यांमध्ये कोणती कोणती योजना आलेली आहे बुवा खासदार निधीतून. प्लीज मित्रांनो, माझ्या गावात तर काही कुठल्याही प्रकारची खासदाराची योजना नाही आणि तुमच्या तिथं येईल असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.